गणित दिलेलं बघा, आयोगाच्या एका परीक्षेस 900 विद्यार्थी व 1100 विद्यार्थ्यांनी बसल्या होत्या. विद्यार्थ्यांपैकी 40% विद्यार्थी व 340 विद्यार्थिनी या परीक्षेत उत्तीर्ण झाल्या. तर या परीक्षेत एकूण किती टक्के उमेदवार अनुत्तीर्ण झाले असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम बघा ट्रिक्स. ट्रिक्स म्हणजे काय नाही, ज्याच्या कन्सेप्ट चांगल्या किंवा ज्याला आयडिया आहे त्यानेच हे गणित फास्ट सोल्व करू शकता. तर 900 आणि 1100 म्हणजे एकूण विद्यार्थी, एकूण विद्यार्थीने तुम्हाला काय विचारलेलं आहे, सॉरी, एकूण विद्यार्थी किती आहेत तुम्हाला विचारलेलं आहे, एकूण टक्के किती अनुत्तीर्ण झाले. तर एकूण विद्यार्थी काढा, 900 प्लस 1100 म्हणजे एकूण झाले 2000. जेवढे पण टक्केवारी येणार आहे ते ह्याच्यावरती येणार आहे. मग 900 पैकी 40% विद्यार्थी, 900 पैकी 40, 900चे 40% काढा पहिले, किती लोक पास झाले, म्हणजे एकूण झालेले आहे 9 चौक 36, 360 आणि विद्यार्थिनी किती झालेले आहे 340, म्हणजे उत्तीर्ण लोक किती झालेत 0 10 हातचाला 1 700 उत्तीर्ण झाले. तर अनुत्तीर्ण किती झाले असतील, अनुत्तीर्ण किती झाले असेल, 2000 पैकी 700 पास झाले, तर अनुत्तीर्ण म्हणजे फेल किती झाले असतील, तर 1300 फेल झाले असेल. याचीच टक्केवारी विचारलेली आहे, भागीला 2000 गुणीला 100, हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, हा 0 हा 0 कटला, इथे किती येणार आहे 65%, ऑप्शन क्रमांक बी. आता जाऊया कन्सेप्टकडे. एकूण एक गोष्ट समजून घेऊ काय झालेलं आहे या गोष्टीमध्ये, कारण की 2G 3G 4Gच्या पुढे एक स्पीड असते, 2G 3G 4Gच्या पुढे एक स्पीड असते, त्या स्पीडला आपले पोरं पोहोचलेले आहे, हाजीची स्पीड. ठीक आहे, सगळ्या स्पीडला मात देत आपले पोरं एकदम खतरनाक. फक्त तुमच्या डेट ऑफ बर्थ पाहिजे मला असं मी म्हणत नाही, फक्त तुमचा अंगठा आणि बोट हाईक लाईक करायला विसरू नका. कन्सेप्ट काय बघा, पहिले तर कोण कोण दिलेलं आहे, एकतर आयोगाच्या परीक्षेमध्ये एक तर विद्यार्थी बसला, मी इथे बॉईज आणि गर्ल्स करतो म्हणजे कसं कन्फ्युजन नको व्हायला, विद्यार्थी विद्यार्थिनी, इथे लिहितो की बॉईज किती बसले, गर्ल्स किती बसल्या. ठीक आहे, बॉईज किती होते तर एकूण होते 900 परीक्षेस. ठीक आहे, आता परीक्षेस बसले 900, गर्ल्स बसले 1100, तर आता एकूण किती लोक बसले बॉईज आणि गर्ल्स मिळून पूर्ण किती एकूण विद्यार्थी बसलेत, तर एकूण विद्यार्थी किती झाले तर 2000. ठीक आहे, ह्याच्यापैकी उत्तीर्ण, आता सगळेच तर परीक्षेला बसल्याबरोबर सगळेच पास होतात असातला प्रकार नाही. ठीक आहे, तर काही लोक पास होतील, काही लोक फेल होतील. तर ह्याच्या 40%, ह्याच्या 40% पास झालेत, ह्याच्या 40% पास झालेत, मग 900चे 40%, 900चे 40% विद्यार्थ्यांपैकी 40% विद्यार्थी म्हणजे बॉईज पास झालेत. मग 900चे 40%, 900चे चाचीचे चाचा चाची चाचे कोणी आलं तर आपण काय करतो? गुणाकार करतो. तर 40% पास झाले तर भागीला काय करतो? ह्या टक्केवारीचं चिन्ह, टक्केवारीचं चिन्ह असतो पर्सेंट, म्हणजे ज्याला भागीला 100 करतो आपण. हे 2 शून्य घटले, हे 2 शून्य घटले, किती आले? उत्तीर्ण झालेली संख्या 360 आली. अनुत्तीर्ण इथे किती उत्तीर्ण झाले? तर 340 झाले. मग एकूण विद्यार्थी किती उत्तीर्ण झाले? तर हे झाले 700. किती झाले हे? 700 उत्तीर्ण झाले. ठीक आहे, तर तुम्ही इथून डायरेक्ट म्हणू शकता की 2000 पैकी 700 उत्तीर्ण झाले तर किती फेल झाले असतील? तर 1300 अनुत्तीर्ण झाले असतील. अनुत्तीर्ण. आणि गणितात तेच विचारलेलं तुम्हाला की किती या परीक्षेत एकूण किती टक्के उमेदवार किती होते? 2000. मग जेवढं विचारलेलं आहे एकूण उमेदवार किती होते? 2000 भागीला घ्यायचं, वरती जेवढे अनुत्तीर्ण झाले एकूण किती उमेदवार अनुत्तीर्ण झाले. मग एकूण किती उमेदवार अनुत्तीर्ण झाले? तर 1300 उमेदवार अनुत्तीर्ण झाले गुणीला 100. ह्या ज्यावेळेस 2 शून्य घटतील, हा शून्य घटेल, हा शून्य घटेल, इथे जर भाग दिला तर किती येणार आहे? सैन दोन्ही 12, खाली उरतील 1, सैन पाच सॉरी 5 दोन्ही 10, 65% एवढं उत्तर येणार आहे. किंवा तुम्ही काय म्हणू शकता की इथे 900% 40% उत्तीर्ण झाले, 40% 900चे 40% उत्तीर्ण झाले, मग अनुत्तीर्ण किती झाले असेल? 900चे 60% अनुत्तीर्ण झाले असतील. ठीक आहे, 60% काढले याचे तर किती येणार आहे? 540. 900चे 60%, 900चे 60% अनुत्तीर्ण झाले असेल, 40% जर पास झाले तर फेल किती झाले असतील? 60%. मुली किती फेल झाल्या असतील? तर 1100 पैकी 340 पास झाल्या, उरलेल्या ज्या काय असतील 1100 मधनं 340 वजा करा, ती अमाऊंट इथे लिहिली तर ह्या दोघांची बेरीज किती होणार आहे? 1300च होणार आहे. खोटं वाटत असेल तर असं करा, 1100 वजा 340 0 6, अच्छा या इधर 11मधून 4 गेले, खाली उरले 7, 760मध्ये किती ॲड करा? 540 ॲड करा, कारण की हे इथे आहे. इथे किती झाली याची बेरीज वजाबाकी? 760, 760, 760 आले या दोघांची बेरीज. एकूण 1300 व्हायला पाहिजे. 0 0 हातचाला 1 7 5 12 आणि 1 13, 1300 लोक अनुत्तीर्ण झाले. कसंही काढलं तरी तुमचं उत्तर सेमच येणार आहे, जे की 65% आहे पूर्ण परीक्षेमध्ये फेल होणाऱ्या लोकांची संख्या. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम, कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता आणि एकाच महिन्यात तुम्ही माझा पूर्ण कोर्स संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.